जळगाव जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. जळगाव जिल्ह्यातील बोदवड रेल्वे स्थानकावर मोठी दुर्घटना घडली आहे. एका ट्रकने मुंबई अमरावती एक्सप्रेसच्या रेल्वेच्या इंजिनला जोरात धडक दिली आहे. भरधाव वेगात असणाऱ्या एक्सप्रेसने या ट्रकला 500 मीटरपर्यंत फरफटत नेले आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या अपघाताने भीतीचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी 4 वाजता बोदवड रेल्वे स्थानकावर मुंबई अमरावती एक्सप्रेस जात होती. त्याच दरम्यान बोदवड रेल्वे स्थानकाजवळ जुने रेल्वे क्रॉसिंग तोडून धान्याचा एक ट्रक थेट ट्रॅकवर आला. मुंबई अमरावती एक्सप्रेसला हा ट्रक धडकला. सुदैवाने रेल्वेचा वेग कमी असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. अपघातानंतर ट्रकचालक घटनास्थळावरून फरार झाल्याची माहिती आहे. पोलीस आणि रेल्वे प्रशासन त्याचा शोध घेत आहेत. हा ट्रक नेमका कुणाचा होता, तो नियमबाह्य मार्गाने का गेला याचा तपास सध्या सुरू आहे. या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र अचानक झालेल्या या अपघातामुळे रेल्वेतील प्रवाशांना मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे काही प्रवाशांना सुरक्षित ठिकाणी पोहोचविण्याचे काम सुरू आहे. अपघातामुळे रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. नागपूर आणि हावडाकडे जाणाऱ्या अनेक गाड्या bhusawal जळगाव रेल्वे स्थानकावर थांबवल्या, तर हावडा नागपूरकडून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या मलकापूर व अकोला रेल्वे स्थानकावर थांबवल्या गेल्या होत्या. गेल्या 3 तासांपासून रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे.